आंबेठाण रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी नगर परिषद हद्दीत 12.5 मीटर अतिक्रमण कारवाई करण्यात येणार आहे. यामध्ये स्थानिक नागरिकांचे नुकसान होणार आहे. ही नुकसान भरपाई द्यावी किंवा 9 मीटर रुंदीचे अतिक्रमण काढावे अशी मागणी नागरिकांनी आमदार बाबाजी काळे यांच्याकडे जनसंवाद साधताना केली आहे. चाकण येथे आमदार बाबाजी काळे यांनी आयोजित नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी जनसंवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी चाकण आंबेठाण रस्त्यावरील 12.5 मीटरमधील अतिक्रमण काढण्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. यावर आमदार बाबाजी काळे यांनी सांगितले की, मी वरिष्ठ अधिकाऱ्यांसह नेत्यांशी बोललो आहे. त्यांनी 9 मीटर अतिक्रमण काढण्यास संमती दर्शवली आहे. जर 12.5 मीटरवर अतिक्रमण कारवाई केल्यास मी जबाबदार नागरिक म्हणून तुमच्या सोबत आहे. अतिक्रमण कारवाई नागरिकांच्या नुकसानीची होता कामा नये अशी भूमिका माझी आहे. कोणत्याही नागरिकांवर अन्याय होणार नाही असेही आमदार काळे यांनी सांगितले. चाकणसह परिसरातील कचरा कोंडी फोडण्यासाठी औद्योगिक क्षेत्रात कचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारण्यात येणार असून त्याची मंजुरी मिळवण्यात आली आहे. चाकण आंबेठाण रस्त्यावर अवजड वाहनांना ठराविक वेळ बंद करण्यासाठी पोलीस प्रशासनाला पत्रव्यवहार करण्यात आला आहे.